हॅलो, आपलं जे आपण सिरीज सुरू केलेली आहे मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन्स राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी, पण गाईज हे क्वेश्चन्स तुम्हाला इतर एक्झामसाठी पण उपयुक्त ठरतील. तर पहिला आजचा प्रश्न आहे आपला, जोड्या लावा. इकडे कल्प दिलेला आहे आणि इकडे त्याचे वैशिष्ट्य दिलेले आहेत. तर मी तुम्हाला हे सांगते की हा जो प्रश्न आहे किंवा हा जो कंटेंट असणार आहे हा तुम्हाला geological time scale of the earth, पृथ्वीच्या उत्क्रांतीचा इतिहास जो आहे त्यातून आपण हा प्रश्न फ्रेम केलेला आहे, राईट. तर कल्पमध्ये तर डेव्होनियन कल्प, डेव्होनियन पिरियड ह्या कालखंडामध्ये जसं आपण पाहतो की पृथ्वीवर, ठीक आहे, सी एक सिम्पल मी तुम्हाला सांगते, आपल्या पृथ्वीवर जे उत्क्रांती होत गेली तर सर्वात पहिला सजीव कोण होते? मोनेरा सृष्टीतले होते, म्हणजेच बॅक्टेरिया. आणि मग तिथून उत्क्रांती सुरू होत होत आपण पाहतो की कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम्स तयार व्हायला लागले. तर आपण पाहतो की जे पण पहिले उभयचर होते, फर्स्ट ॲम्फिबियन्स, है ना, फर्स्ट ॲम्फिबियन्स हे कोणत्या कालखंडामध्ये इमर्ज झाले किंवा आले आपल्या पृथ्वीवर, तर ते म्हणजेच की डेव्होनियन कालखंडामध्ये, राईट. तसंच आपण पाहतो पहिले सरीसृप म्हणजेच फर्स्ट रेप्टाईल्स आपल्या पृथ्वीवर पहिले सरीसृप कधी आले गाईज, कोणत्या पिरियडमध्ये, तर that is Carboniferous period. पहिले सस्तन प्राणी म्हणजे फर्स्ट मॅमल्स, मॅमल्स कधी आपल्या पृथ्वीवर आले आहेत, म्हणजे त्यांचं उत्क्रांती सुरू झाली किंवा प्र पहिल्यांदा प्रकट झाले ते म्हणजेच की ट्रायएसिक पिरियडमध्ये. आणि लास्ट म्हणजेच जुरासिक कल्प, यामध्ये फर्स्ट बर्ड आपल्या पृथ्वीवर पहिले जे पहिल्यांदा पक्षी कधी हे झाले तर that is in Jurassic पिरियडमध्ये. Got it. So हे आपण याचं उत्तर पाहतो one two three four, direct उत्तर येतं आहे ते तुमचं वन टू थ्री फोर, बरोबर. जसं पक्षी बघा आपण पाहतो ना की जे पण डायनोसोर्स होते, डायनोसोर्स डायनोसोर्सची संख्या ही ट्र म्हणजे सर्वात प्रथम डायनोसोर्स आले ट्रायएसिक पिरियडमध्ये, ट्रायएसिक पिरियडमध्ये. जुरॅसिक कालखंडामध्ये यांची संख्या खूप वाढली डायनोसोर्सची, बरोबर. तर ट्रायएसिकमध्ये डायनोसोर्स आले, जुरॅसिकमध्ये यांची संख्या खूप वाढली आणि क्रिटेशियस पिरियड एक अजून एक कालखंड येतो, त्या कालखंडामध्ये आपण पाहतो ना गाईस की पृथ्वीवर मोठ्या हालचाली झाल्या, त्यापैकी आपण ज्वालामुखी पाहतो, भ्रशमूलक ज्वालामुखी, तर त्यामध्ये अनेक जे आपले डायनोसोर्स होते हे काय झाले, नष्ट झाले आणि ते मग आता आपण पाहतो एक्सटिंक्ट झालेले आहेत, है ना, नामशेष झालेले आहेत, राईट. सो हे कसे एक्सटिंक्ट झाले, नामशेष झाले डायनोसोर्स, तर ते म्हणजेच की मोठ्या प्रमाणात उद्रेक झाला, मोठ्या प्रमाणात राख म्हणजे ज्वालामुखीचा, त्यामुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात राख पसरली, सूर्यकिरण पृथ्वीपर्यंत पोहोचू शकत नव्हती, त्याच्यामुळे शीत हवामान तयार झाले आणि शीत हवामान जे पण डायनासोर्स होते त्यांना मानवले नाही आणि ते नष्ट होत गेले आणि एक नामशेष होऊन गेलेले. तर अशा क्वेश्चन्स ऑलरेडी आयोगने विचारलेला आहे, आपण इथे अशा प्रकारचा एक प्रश्न फ्रेम केलेला आहे. क्लिअर सगळ्यांना? यस. तो गाईज याचं उत्तर आहे one two three four, right. So याच्यावर क्वेश्चन्स हल्ली विचारले जात आहेत, तो ते व्यवस्थित करा. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात आता आपण. नेक्स्ट क्वेश्चन, योग्य विधान ओळखा, योग्य उदान विधान ओळखा.
जेट प्रवाहाची प्रवासाची दिशा पश्चिमेकडून पूर्वेकडे असते. Yes, jet streams flow from west to east. Yes guys, west to east. आणि जेट प्रवाह हे कुठे तयार होतात? जेट प्रवाह हे तयार होतात उंच वातावरणामध्ये. उंच वातावरण म्हणजेच काय? तपांबर आणि स्थितांबर जो भाग असतो, बरोबर, या भागात तुम्हाला जेट प्रवाह वाहताना दिसतात गाईज. आणि यांना आपण जिओस्ट्रॉपिक विंड्स पण म्हणतो, भू आवर्ती वारे पण म्हणतो, कारण की हे वारे जे आता याचं एक्झाम्पल आपण जेट प्रवाह घेतोय भू आवर्ती वाऱ्यांचं, तर हे वारे समभार रेषांना समांतर वाहत असतात, समभार रेषांना हे समांतर वाहतात. तो जेट प्रवाह हे तपांबरच्या उंचीवर आणि त्या स्थितांबरच्या भागामध्ये म्हणजे उंच वातावरणात हे तयार होतात, तिथे वाहत असतात. आणि यांची वाहण्याची दिशा कशी असते? पश्चिमेकडून पूर्वेकडे असते. जेट प्रवाहांना रॉस्बी वेव्ह असेही म्हणतात. येस, यांना रॉस्बी, कारण रॉस्बी हे शास्त्रज्ञ होते ज्यांनी याचा अभ्यास केल्याचा शोध लावला, म्हणून यांना रॉस्बी वेव्ह पण म्हणतात. पण रॉस्बी वेव्ह अजून असं म्हणतो ना, जेट प्रवाह जेव्हा असं नागमोडी वळण प्राप्त करताना त्यावेळेस याला रॉस्बी वेव्ह म्हटलं जातं आहे. ओके, जेट प्रवाह जेव्हा नागमोडी वळण असे प्राप्त करतात त्यावेळेस. जेट प्रवाहांचा वेग उन्हाळ्यात जास्त, हिवाळ्यात कमी असतो. तर गाईज हे चुकीचं आहे. जेट प्रवाहाचा वेग हिवाळ्यात जास्त असतो आणि उन्हाळ्यात कमी असतो, कारण की जेट प्रवाहाची निर्मितीच तापमानाच्या फरकमुळे तयार झालेली असते. जेव्हा तापमानाचा मोठा फरक असतो आहे, म्हणजे उन्हाळा हिवाळा म्हणजे शीत आणि आपण उष्ण, जेव्हा हे फरक जास्त असेल ना त्यावेळेस जेट प्रवाह तयार होतात. तर हिवाळ्यात थंडी जास्त असते, कडक असते, तर त्यावेळेस जेट प्रवाहाची निर्मिती चांगली होते, यांचा वेग पण त्यावेळेस चांगला असतो. आणि हे जे जेट प्रवाह असतात यांचा वाऱ्याचा वेग खूप प्रचंड असतो. हे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहतात, तर यांचा वेग जो असतो जेट प्रवाहाचा वाहण्याचा वेग हा अडीचशे किलोमीटर प्रति तास या वेगाने पण हे वाहत असतात. हिवाळ्यात त्यांचा वेग जास्त असतो. भारतीय मान्सूनवर परिणाम करणारा एक घटक म्हणजे जेट प्रवाह आहेत. यस, जेट प्रवाहाचा परिणाम आपल्या मान्सूनवर होत असतो गाईज. जसं आपण पाहतो की हिमालयाच्या पायथ्याशी थंडीमध्ये सबट्रॉपिकल जेट स्ट्रीम्स वाहत असतात, वेस्टर्ली जेट स्ट्रीम्स. आणि जसंच इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन्स म्हणजे कमी दाबाचा पट्टा उन्हाळ्यात वरती वरती उत्तरेकडे सरकतो, हा जो जेट प्रवाह असतो वेस्टर्ली जेट प्रवाह हा तिबेटच्या पठाराकडे जातो आणि मग तिथून ते इस्टर्ली जेट प्रवाह तयार होतात. हे आता एवढं तर मी एक्सप्लेन नाही करू शकणार तुम्हाला आता, पण याचा परिणाम होत असतो आहे. तर ऑप्शन डी हे पण बरोबर आहे. सो आपण इथे पाहतो ए, बी अँड डी हे तीन विधानं बरोबर आहे. तर option one is the answer. Okay, चलो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात आता आपण. Come on, next question. आणि तुम्ही लोक जे मी प्रश्न विचारते त्याचे उत्तरं देत नाही आहे, तर प्लीज गाईज कमेंटमध्ये तुम्ही नक्की तुमचे जे मी प्रश्न तुम्हाला देते याच्यात ते कमेंटमध्ये आन्सर करत जा, राईट. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आरोह पर्जन्य संदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. आरोह म्हणजे इंग्लिशमध्ये याला आपण म्हणतो कन्व्हेक्टिव्ह रेन्स, याला अभिसरण पर्जन्य पण म्हटलं जात आहे, आरोह पर्जन्य, राईट. तर आरोह पर्जन्य उष्ण हवामानाशी संबंधित घटना आहे. यस, उष्ण हवामानाशी संबंधित आहे म्हणून आपण पाहतो आरोह प्रकारचे पर्जन्य रोज दुपारी विषुववृत्तीय लगत प्रदेशामध्ये होत असते, कारण की विषुववृत्तीय प्रदेश जो असतोय गाईज इथे वर्षभर सूर्यकिरण लंबरूप पडत असतात, त्याच्यामुळे इथे उष्णता जास्त असते आणि यामुळे काय होते की इथली हवा ही विरळ पावते, वरती जाते, थंड होते आणि सांद्रीभवन प्रक्रिया होऊन पाऊस पडतो. तिथे रोज दुपारी अशा प्रकारचा पाऊस पडत असतोय. आणि इवन आपल्याकडे आपण पाहतो की मिड मे मध्ये, जूनमध्ये, मिड मे जेव्हा खूप उष्णता असते ना उन्हाळ्यामध्ये गरमीत, तेव्हा आपण पाहतो अवकाळी पाऊस पडतो, वारा, गडगडाट, लाट, गारा सगळं पडतंय ना, मुसळधार पाऊस, तर तो अभिसरण प्रकारचा पर्जन्य. तर ते उन्हाळ्यामध्ये आपण पाहतो ना, तर हे बरोबर आहे. आरोह पर्जन्यात क्युम्युलोनिंबस मेघांची निर्मिती होते. यस, जेव्हा आरोह प्रकारचे पर्जन्य होते त्यावेळेस कोणते ढग तयार होतात गाईज? क्युम्युलोनिंबस. क्युम्युलोनिंबस हे पाऊस देणारे ढग आहेत. हे ढग मुसळधार पाऊस देतात. तसंच ह्या ढगांमध्ये गडगडाट, विजा, इवन गारा पण पडतात. ओके, त्याच्यानंतर विषुववृत्तीय प्रदेशात रोज दुपारी आरोह प्रकारचं पर्जन्य पडतं, आत्ताच मी तुम्हाला बोलली आहे, म्हणून इथे रोज दुपारी तीन चार दरम्यान पडतं, म्हणून याला फोर ओ क्लॉक रेनफॉल पण म्हटलं जात आहे. तसंच बोडोचिलो हे पश्चिम बंगालमधील आरोह पर्जन्य आहेत. तर बोडोचिलो हे पश्चिम बंगालमधलं नाही guys, it is in Assam. आसाममध्ये याला बोडोचिलो म्हटलं जाते. पश्चिम बंगालमध्ये इथली याला काय म्हटलं जाते? काल बैसाखी. अशा रेनफॉलला आपलं काय म्हटलं जाते? काल बैसाखी म्हटलं जाते किंवा नॉर्वेस्टर्स म्हणतात. जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण आंबेसरी म्हणतो ना, अभिसरण प्रकारच्या पर्जन्याला, आरोह प्रकारच्या पर्जन्याला महाराष्ट्रात आपण आंबेसरी म्हणतो. तसं आसाममध्ये बोडोचिलो, पश्चिम बंगालमध्ये कालबैसाखी, नॉर्वेस्टर्स, कर्नाटक केरळमध्ये याला कॉफी शॉवर्स किंवा चेरी ब्लॉसम्स या नावाने पण ओळखलं जाते. तर इथे आपण पाहतो की कोणतं विधान अयोग्य आहे, तर अयोग्य फक्त ड आहे, तर option three is the answer, फक्त ड हे चुकीचं आहे. आता नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. चलो नेक्स्ट क्वेश्चन. आता वातावरणातील विविध वायू मिश्रण आहे, खालील वायूंचा त्यांच्या वातावरणातील प्रमाणानुसार चढता क्रम लावा. बघा, आपले जो वातावरण आहे याच्यामध्ये विविध प्रकारचे वायू असते, बाष्प असते, धुलीकण असतं आहे. तर विविध प्रकारच्या वायूंमध्ये जसं ox nitrogen, oxygen, argon, carbon dioxide हे वायू आहे ना. तर इथे बघा वायूंची चढत्या क्रमाने, सो इथे लक्षात ठेवायचं गाईज, चढत्या क्रमाने म्हणजे ज्याचं प्रमाण कमी आहे तिथून वरती जास्तकडे जायचं तुम्हाला. तर सर्वात कमी कोण आहे? कार्बन डायऑक्साईड. याचे प्रमाण किती आहे guys? Zero point zero three percent है ना. अर्गॉनचे प्रमाण शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्के, ऑक्सिजनचं प्रमाण एकवीस टक्के आणि नायट्रोजनचे प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के, बरोबर. तर option one is the answer. आता आपण पाहतो की मानवी कार्यामुळे, मानवी क्रियांमुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढत चाललेले आहेत. वाढत चालले म्हणजे एवढ्या प्रमाणात तर नाही, पण जे आत्ता नैसर्गिक जे आपण पाहत होतो शून्य पॉईंट शून्य तीन टक्के, पण याच्या प्रमाण आता या क्रियांमुळे आपण पाहतोय की गाड्या चालवतो, जैविक इंधनाचा वापर वाढलेला आहे, फॅक्टरीज, याच्यामुळे सी ओ टूचं उत् उत्सर्जन भरपूर होत आहे, त्याच्यामुळे याचं प्रमाण पण वाढलेला दिसतो. ठीक आहे, पण हे आता लक्षात ठेवा, option one is the answer. Okay, चलो आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन हा नेक्स्ट क्वेश्चन पाहण्याच्या अगोदर आपण एक याबद्दल बोलूयात गाईज. वर्णात्मक पॅटर्न इंटिग्रेटेड बॅच है ना, जी डिस्क्रिप्टिव्हसाठी ऑफलाईन बॅच जी लॉन्च होत आहे सोमवारी अकरा ऑगस्टमध्ये. तर पहिलाच लेक्चर सागर सरांचं असणार आहे राज्यशास्त्र आणि इतिहाससाठी, तर नक्की पुणे ब्रांचसाठी असणार आहे ते राज्यशास्त्राची चार ते सहा आणि इतिहासाची साडेसात ते साडेआठ. तर नक्की तुम्ही अकरा ऑगस्टला पुणे ब्रांच जे दांडेकर पुलाजवळ आहे तिथे नक्की व्हिजिट करा, लेक्चर बघा. ठीक आहे, सो तेव्हा आपण भेटूयात. ओके, चलो, सो आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. जोड्या लावा. हे बघा, आता हे जे वारे दिलेत ना गाईज, हे नावं हे खास करून जसं आपण पश्चिमी वारे पाहतो, पश्चिमी वारे हे दक्षिण गोलार्धामध्ये काही विशिष्ट नावाने ओळखलं जाते, कारण पश्चिमी वारे दक्षिण गोलार्धात वेगाने वाहतात, कारण की आपण पाहतो की चाळीस पन्नास अक्षवृत्तानंतर दक्षिण गोलार्धामध्ये जमिनीचा भाग नाही आहे किंवा एकदमच कमी आहे, त्याच्यामुळे इथे वाऱ्याचा वेग म्हणजे पश्चिमी वाऱ्याचा वेग खूप जास्त असतोय, त्याच्यामुळे याला काही विविध नावाने आपण ओळखतो, राईट. तर जसं चाळीस गरजणारे चाळीस है ना, गरजणारे चाळीस, शूर पश्चिमी वारे तर किंवा याला आपण म्हणतो पन्नास डिग्री दक्षिण अक्षवृत्त. बघा दक्षिण अक्षवृत्त आहे, बरोबर. उन्मत्त पट्टा, उन्मत्त म्हणजे साठ डिग्री, याला असं पण म्हटलं जाते गरजणारे चाळीस, खवळणारे पन्नास, किंचळणारे साठ, असं पण लक्षात ठेवा. तर गरजणारे गरजणारे चाळीस, खवळलेले पन्नास आणि किंचळणारे साठ असं पण म्हटलं जाते. हे सगळं काय आहे, दक्षिण दक्षिण गोलार्धात, म्हणून एस सदर्न हेमिस्फिअर असं लिहिले, बरोबर. आणि निर्वित पट्टा म्हणजेच याला इंग्लिशमध्ये आपण लिहितो डॉलड्रम, डॉलड्रम. तर हा कुठे असतो गाईज, पाच डिग्री पाच डिग्री उत्तर ते पाच डिग्री दक्षिण अक्षवृत्त है ना, जे झिरो पासून पाच डिग्री वरती पाच डिग्री खाली, तर ते इथे जो पट्टा असतो that is called as a doldrum belt. म्हणजे आपली पृथ्वी कधी आपण हे घेतली, दिस is a equator, इक्वेटरपासून पाच डिग्री उत्तर अक्षवृत्त, खाली पाच डिग्री दक्षिण अक्षवृत्त, तर या दरम्यान जो पट्टा it is called as a doldrum, ज्याला आपण इथे म्हणतोय निर्वित पट्टा. तर हे फाईव्ह डिग्री नॉर्थ ते फाईव्ह डिग्री साऊथ अक्षवृत्त आहे. ओके, चलो, सो आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. नेक्स्ट क्वेश्चन, राईट, खालील हां खालील विधानांचा विचार करा आणि योग्य विधाने ओळखा. ठीक आहे, आता याच्यात बघा, मान्सूनचा कालखंड दक्षिण भारताकडून उत्तर भारताकडे गेल्यास कमी कमी होत जातो, बरोबर आहे ना? दक्षिण भारताकडून, कारण आपण पाहतो की मान्सूनचं आगमनच जसं आपण पाहतो की कन्याकुमारीला, जसं आपण इथे घेतलं गाईज, हे नैऋत्य मोसमी वारे एंटर्स करतायत, इथे यांच्या दोन शाखामध्ये विभागणी होते. तर सर्वात प्रथम हे नैऋत्य मोसमी वारे जे आहेत किंवा मोसमी वारे आहेत, हे सर्वात प्रथम दक्षिण भारतामध्ये प्रवेश करतात जूनमध्ये, बरोबर प्रवेश करतात. आणि परत एंड एंड कधी होतं, हे परत जातात कधी, ऑक्टो नोव्हेंबर डिसेंबरच्या कालावधीमध्ये हे परत तिथून जातात. म्हणजे ऑलमोस्ट ते फाईव्ह टू सिक्स मंथ, पाच ते सहा महिने या भागामध्ये यांचं वास्तव्य असते, कोणाचं, मान्सूनच्या वाऱ्याचं, बरोबर. त्याच्यामुळे यांचा कालखंड इथे पाच सहा महिने असतो, पण जसं तुम्ही वरती जाणार उत्तरेकडे यांचा मान्सूनचा कालखंड कमी असतो गाईज. उत्तरेकडे तुम्ही पाहतात तर हे ऑगस्ट सप्टेंबरला पोहोचतात आणि लगेच सप्टेंबरच्या इथून तर परत त्यांचा परतीचा प्रवास चालतो, म्हणजे तिथे त्यांचा कालखंड कसा असतो, कमी असतो. तर हे विधान काय आहे, बरोबर आहे. राईट. नेक्स्ट, उत्तर भारतामध्ये पूर्वकडून पश्चिमेकडे गेल्यास वार्षिक पर्जन्याचे प्रमाण कमी कमी होत जातं. यस, उत्तर भारतामध्ये कधी तुम्ही from west east to west जातात, पावसाचे प्रमाण कमी कमी होत जाते, कारण की इकडे जो पाऊस पडतोय हा बंगालच्या उपसागराकडनं येणारी जी शाखा असते या शाखेकडनं इकडे पाऊस पडतो आणि जसंच हे पूर्वकडून पश्चिमेकडे जाते पावसाचे प्रमाण कमी झालेलं आपल्याला दिसतंय, कारण की अरबी समुद्राकडनं येणारी जी शाखा असते ना याचा मॅक्झिमम पाऊस इकडे पडून गेलेला असतो गाईस, पश्चिम किनारपट्टी म्हणा ह्या भागामध्ये, त्याच्यामुळे याच्यापासून इकडे एवढा पाऊस पडत नाही. तर जेव्हा हे बंगालच्या उपसागराची शाखा पूर्वकडून पश्चिमेकडे जाते याचे पावसाचे प्रमाण कमी झालेले असते आहे. ओके, तर हे दोन्हीही विधान बरोबर आहे. तर इथे काय योग्य विधानं विचारलेत ना, both, so statement A and B both are truth, option three is the answer. आता नेक्स्ट क्वेश्चन, चलो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात. <clears throat> हां, आणि बघा गाईज, ज्यांनी पण आता वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्हसाठी तुम्हाला माहिती आहे ऑप्शनल सब्जेक्टची आप निवडायचं असतं आहे, तर Geography ऑप्शनल ज्या पण स्टुडंटला निवडायचं असेल तर माझ्या Geography ऑप्शनलची बॅच ऑलरेडी प्लॅटफॉर्मवर रन होत आहे, चालू आहे, तर तुम्ही ते बघू शकता. काही अडचण असेल तर तुम्ही प्लॅटफॉर्मवर कॉल करा, इथे पुणे ब्रांचच्या ऑफिसला कॉल करा, मी तुमच्याशी बोलेल पण, काही क्वेरीज असेल तर आपण नक्की डिस्कस करू. पण Geography ऑप्शनल निवडला असेल तर तुम्ही नक्की ह्या बॅचचा विचार करू शकतात. ओके, आणि Geography ऑप्शनल का बॅच निवडावी, Geography ऑप्शनल का निवडावा हे पण व्हिडिओ एक ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही बघू शकतात. ओके, नेक्स्ट, आता डब्ल्यू एम डेव्हिसने अपक्षरण चक्रात खालील कोणती त्रिके दिलेली आहे, ज्याला आपण डेव्हिसचे त्रिके म्हणतो किंवा ट्रायो ऑफ डेव्हिस म्हणतो. तो डेव्हिस यांनी अपक्षरण चक्र दिलेलं आहे गाईज. यांना फादर ऑफ जिओमॉर्फोलॉजी पण म्हटलं जातं. तर ट्रायो ऑफ डे डेव्हिस कोणते आहेत? Structure, process and time. Structure संरचना म्हणजे स्ट्रक्चर, प्रोसेस अँड टाइम हे डेव्हिसचे त्रिके आहे. कारण तो म्हणतो की कोणत्याही प्रदेशात जे भूरूप तयार होतात, लँडफॉर्म्स तयार होतात, यांच्यावर हे तीन घटक कार्य करत असतात. त्यातलं स्ट्रक्चर, प्रोसेस, स्ट्रक्चर म्हणजे कोणते खडक आहे, कसं उतार आहे, ह्या सगळ्या गोष्टी. प्रोसेस म्हणजे तिथे कोणती प्रक्रिया होत आहे, अपक्षरणाची होत आहे, निक्षेपणाची होत आहे हे. आणि टाईम म्हणजे किती कालावधी. म्हणजे तो म्हणतो की डेव्हिसच्या अनुसार जे पण भूरूप तयार होतात हे एका क्रमबद्ध पद्धतीने तयार होतात, म्हणून त्यांनी काळाला महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून यांनी त्यांचं चक्र समजवत असताना डेव्हिसने अवस्था पण दिल्या होत्या. त्या म्हणजेच प्र युवा अवस्था, प्रौढ अवस्था आणि वृद्ध अवस्था. पण हे त्रिके नाही आहेत, हे अवस्था आहेत. तर बरेच स्टुडंट्स इथे कन्फ्यूज होतात, त्यांनी हे पण उत्तर देतात, कारण हे पण तीन असल्यामुळे ते ह्या अवस्था आहेत की लँडफॉर्म्स कोणत्या अवस्थेतनं विकसित होतात. पण त्रिके कोणाला म्हटलं जातं गाईस? संरचना, प्रक्रिया आणि काळ. सो हे लक्षात ठेवा, राईट. आता हा क्वेश्चन बघा, जोड्या लावा, इकडे संस्था दिल्या, तिकडे मुख्यालय दिले. तर केंद्रीय मधुमाशी संशोधन संस्था ही कुठे आहे? पुणेमध्ये आहे. कुठे आहे? पुणे. पुणे सिटीमध्येच आहेत, शिवाजीनगरच्या तिथे. केंद्रीय कांदा लसूण संशोधन संस्था Rajgurunagar, again it is in Pune, Rajgurunagar ह्या भागात. राष्ट्रीय द्राक्ष संशोधन संस्था मांजरी, हडपसर माहीत असेल कोणाला, पुण्याचे असतील तर त्याच्याच पुढे मांजरी आहे, ती तिथे आहेत. आणि केंद्रीय संत्री संशोधन संस्था नागपूरमध्ये आहे. Got it? So clear सगळ्यांना एवढं? तर मधुमाशी प्रॉपर पुणे सिटी, केंद्रीय कांदा लसूण राजगुरुनगर, द्राक्ष मांजरी आणि केंद्रीय संत्री. संत्री आलं तर नागपूर येतच आहे गाईस. ओके, चलो सो नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊयात आता आपण. नेक्स्ट क्वेश्चन है सियाल, एक मिनिट वरती घेऊया जरा. सियाल आणि सायमा हे पृथ्वीच्या कोणत्या थराचे भाग आहे? सियाल आणि सायमा हे पृथ्वीच्या कोणत्या थराचे भाग आहेत? आपण पाहतो ना, आपले पृथ्वीचं अंतरंगाचा जेव्हा तुम्ही अभ्यास केला असेल पृथ्वीच्या अंतरंगाचा, तर तुम्ही इथे पाहतात guys, Prithvi, this is is our earth, this is our crust, पृथ्वीचे कवच, त्याच्यानंतर येत आहे प्रावरण आणि त्याच्यानंतर येत असतोय तुमचा पृथ्वीचा गाभा. It is a गाभा, म्हणजेच याला आपण काय म्हणतो, निफे पण म्हटलं जाते गाभ्याला, है ना, निफे पण म्हटलं जाते गाईस, कोर पण म्हटलं जातं याला, केंद्र भागाला. मधला भाग असतो त्याला प्रावरण आणि सगळ्यात बाहेरचा it is called as a crust, भूकवच, है ना. तर हे सियाल आणि सायमा हे भूकवचाचे क्रस्टचे दोन उपथर आहेत. सियाल म्हणजेच खंडीय भूकवच आणि सायमा म्हणजेच सागरीय भूकवच.
बरोबर. सियाल म्हणजे सियाल म्हणजे सिलिका आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण या मूलद्रव्याचे प्रमाण या थरात जास्त असते, या खडकात जास्त असते. तर हे खंडीय भूकवच आहेत आणि सायमा ते सागरीय भूकवच आहेत, बरोबर. सो सियाल आणि सायमा हे कोणाचा भाग आहे? शिलावरणचं. It is इंग्लिशमध्ये याला आपण म्हणतो क्रस्ट और याला लिथोस्पियर पण म्हटलं जातं आहे, लिथोस्पियर पण, है ना. चलो, सो हे झालं तुमचं. आता नेक्स्ट क्वेश्चन. हां, आणि याच्यात विलगता पण दिलेलं आहे. तर विलगता काय असतं की संक्रमण क्षेत्र असतं. जेव्हा तुम्ही पृथ्वीच्या भूकवचापासून भूपृष्ठापासून केंद्राकडे येतात तर सारखे गुणधर्म नसतात ना, सारखा तापमान नसतो, सारखा दाब नसतो, तर कुठेतरी एक संक्रमण क्षेत्र तयार होतो गाईस. तर त्या संक्रमण क्षेत्राला ट्रान्झिशन जिथे असतोय, चेंजेस जिथे बघायला मिळतात त्याला विलगता म्हणतात. इंग्लिशमध्ये याला म्हटलं जाते डिसकंटिन्युटी, डिसकंटिन्युटी. तर इथे जेव्हा आपण सियाल आणि सायमाचा विचार करतो ना, तर सियालचा थर जिथे संपतो आणि जिथून सायमाचा थर सुरू होतो, म्हणजे मॅग्नेशियमचे प्रमाण जास्त पाहायला मिळेल, तर तिथे पण एक विलगता येते, that is a Conrad विलगता. कोणती विलगता येणार आहे या दोघांच्या दरम्यान? कॉनरेड विलगता, कॉनरेड, है ना. सो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार भूपृष्ठापासून तुम्ही केंद्राकडे येतात म्हणजे गाभ्याकडे येतात किती विलगता आढळते. मी फक्त विचारले किती विलगता, नावं नाही दिली तरी चालेल, पण किती आढळते ते तुम्ही सांगा. आणि नावं द्यायची असेल तर it's very good. Okay, चलो नेक्स्ट क्वेश्चन. नुब्रा दरीतून सियाचीन हिमनदी वाहते. यस, हे बरोबर आहे, कारण आपण बोलतो गाईस की ज्या पण हिमनदी असतात त्या स्वतःची दरी तयार करू शकत नाही, करतच नाही, कारण त्यांचा वेग एवढा कमी असतो, अपक्षरण क्रिया कमी असते, त्याच्यामुळे हे दरी तयार करत नाही. ते जिथे वाहत आहे त्या प्रदेशातल्याच एखाद्या नदीच्या दरीतनं हे त्यांचा मार्ग प्रस्तावित करतात आणि त्या दरीला यू आकाराचा आकार प्राप्त करून टाकतात. तर हिमनद्या कोणत्या आकाराची दरी बनवतात गाईज? You आकाराची. तर नुब्रा ही नदी आहे, त्या नदीच्या दरीतनं सियाचीन हिमनदी वाहते. तर लोलोफोंड आणि तेरामशर या सियाचीनचं उपहिमनद्या आहेत. यस, सियाचीन ही भारताची सगळ्यात लांब हिमनदी आहे गाईज, जिची लांबी आहे पंच्याहत्तर किलोमीटर. तर या हिमनदीच्या उपहिमनद्या, जशा आपल्या नद्यांना उपहिम उपनद्या असतात ना, तसं हिमनद्यांना पण उपहिमनद्या असतात. तर कोणत्या आहेत? लोलोफंड आणि तेरमशर. तर हे बरोबर आहे. सियाचीन हिमनदी पीर पांजाल रांगेतील हिमनदी आहे नाही, ती ही काराकोरम मधली आहे, काराकोरम मधली आहे, काराकोरम रांगेतील आहे ही हिमनदी, बरोबर. जो की लडाखचा जो भाग येतो ना गाईस तिकडे येते हे, तर हे चुकीचं आहे. तर इथे आपण पाहतो योग्य, तर ए आणि बी हे फक्त योग्य आहे, तर option two is the answer. Okay, चलो, so last and last question आता हा आपला आजचा.
भारताची पूर्व पश्चिम व दक्षिणोत्तर अनुक्रमे लांबी किती आहे? पूर्व पश्चिम आणि ही, तर बघा इथे आपण काय पाहतोय, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. तर कधी आपण इंडियाचं असं सिम्पल काढलं, राईट. पूर्व पश्चिम म्हणजेच हां वेस्ट टू ईस्ट आणि नॉर्थ साऊथ हे डायरेक्शन आपण कधी यांची लांबी कधी पाहिली. तर पूर्व पश्चिम लांबी केवढी आहे? Two nine three three kilometre. आणि ही लांबी केवढी आहे? थ्री उत्तर दक्षिण लांबी three two one nine four kilometre. तर उत्तर हे असणार आहे. तर जसं आपण पाहतो गाईज, सगळ्यात उत्तरेकडचा पॉईंट आपला कोणता आहे? दफदार, दफदार लडाखमध्ये येतं. ईस्टर्न किबिथू जे की अरुणाचल प्रदेशमध्ये येतं, सगळ्यात पूर्वकडचा. पश्चिमेकडचा जे सौराष्ट्रामध्ये येत आहे that is घुआरमोटा, घुआरमोटा येते. आणि सगळ्यात दक्षिणेकडचा ते म्हणजेच कन्याकुमारी, कन्याकुमारी याला पॉईंट कॅमेरून पण म्हणतात. तर ह्यांच्यामधला जो अंतर आहे तेच आहे, तिथेच two nine three three आणि three two one four kilometres. Okay, तर चला तर नेक्स्ट सेशनला आपण परत भेटूयात असेच काही चांगले क्वेश्चन्स, एक्सपेक्टेड क्वेश्चन्स घेऊन येऊन. तुम्ही नक्की लोकांनी म्हणजे स्टुडंट्स तुम्ही लोक ही लिंक शेअर पण करा, कमेंट पण करा, लाईक पण करा. तर भेटूयात. Thank you. हां, झालं.